बोलू ते पडतील भारी पावसाच्या सरी, अवनीवरती पाणी झाला, अवनीवरती पाणी झाला, धरणी मा.
सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज थंबनेल बघितला असेल ना, आज ही एक शेतीची व्हिडिओ होणार आहे. शेतीचा तिसरा टप्पा फोड याची आज व्हिडिओ होणार आहे. मला माहिती आहे शेतीचा दुसरा टप्पा पेरणीचा थोडा लेट आला आहे, पण ठीक आहे. आता हा तिसरा टप्पा फोडचे आपल्याला आज व्हिडिओ करायचे. तर मी शेतावर चाललो आहे, तुम्हाला फोड दाखवणार आहे आज. शेतीला सुरुवातसुद्धा झालेली आहे, पेरणी झाली, परत तरवा, पहिला टप्पा तरवा पण केलेला, म्हणजे शेताचे सगळं जाळून वगैरे कचरा वगैरे पाला वगैरे पडलेला झाडाचं जाळून टाकलेला, तो पहिला टप्पा होता. दुसरा टप्पा पेरणी झाला, तर तिसरा टप्पा फोड, फोडची व्हिडिओ आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला डायरेक्ट शेतावर भेटू. तर मंडळी बघा, आपण आलेलो शेतावर, डायरेक्ट पोचलो शेतावर आहे. पाठी तुम्हाला दिसत असेल, पाठी शेत. आपण इतवणीची जी व्हिडिओ टाकली होती इथलीच होती. ते बघा तिकडचं पाठचा बॅकग्राऊंड आहे ना, त्या साईडला तिकडे आपण सगळं आपला हे गवत वगैरे होता तो गोळा करून पेटवलेला होता आणि इकडे पुन्हा पेटवून दिलेला होता. तुम्ही इतवणीची व्हिडिओ बघितली नसाल तर मे महिन्यातली व्हिडिओ होती ती, डिस्क्रिप्शनमध्ये देतो लिंक त्याची. आणि बघा इथे पाठी हा जो पेरणी केलेली होती, शेत चांगला आलं, हिरवगार झालंय. पाठी तिकडे एक दुसरा तरवा आहे, तरवा बोलला तसो शेताला दोन तरवे आहेत. आणि हे बघा इकडे पाठी तिकडे हे बघा सूर्याचा किरण मारतोय, व्हिडिओ दिसणार. पाठी नांगरणीची फोडची व्हिडिओ, फोड चालू आहे. बैलांची जोडी घेऊन. मागची पेरणीची व्हिडिओ ट्रॅक्टरची होती, हे आता फोडची व्हिडिओ, तिसरा टप्पा फोडची व्हिडिओ. बैलांनी नांगर आहे, बैलाचा नांगर आहे. तर फोड दाखवतो. मग मित्रांनो, इकडून ह्या साईडून थोडं थोडं नांगरून झालेलं आहे. तो बघा पूर्ण पट्टा, पूर्ण त्या शेतापासून तेवढा पूर्ण असा पट्टा नांगरायचा आहे. बघा भाऊमा मुंबईतून आलाय पळून, खास शेतीच्या कामासाठी, फोड करायची होती, फोड करण्यासाठी आलाय शेत नांगरायला. मग मित्रांनो, राजा आणि बाल्या, तिकडचा राजा आणि हा बाल्या, दोघांची जोडी दरवर्षी ह्यांच्या दोघांच्या जीवावर शेती केली जाते. आणि हा एकच शेत नाही तर अजून 2-3 शेत आहेत, तिकडे सुद्धा हे मेहनत करत असतात. आणि भावमा मुंबईतून पळून येतो शेतीची कामं करायसाठी. बघा आता एवढा सकाळपासून, आता सकाळची वेळ आहे, 7:30 वाजलेत आणि बघा एवढेच नांगरून झालेलं आहे. आता अजून एवढा पट्टा पूर्ण नांगरायचा आहे. आता हे दोघांच्या जीवावर एवढा नांगर धरायचा आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता भाऊ एक मस्त असा आपल्या कोकणच्या धरणीवरचा एक गाणं बोलणार आहे.
पडतील भारी पावसाच्या सरी, अवनीवरती पाणी झाला, अवनीवरती पाणी झाला. धरणी मातेला काळजी भारी, धरणी मातेला काळजी भारी, साऱ्या जीवाचा विचार करी. धरणी मातेला काळजी भारी, साऱ्या जीवाचा विचार करी.
पूर्ण गाण्याची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये देतोयच आहे. पूर्ण गाणं बघा काय भारी गाणं झालंय आणि कोकणचा वर्णन ह्या गाण्यामधून केलेलं आहे. तर मित्रांनो बघा पाठी माझे शेत बघून घ्या, इथे असं मस्त रुजलंय. हे नाचणीचं शेत आहे बघा. आता अवकाळी पाऊस जेव्हा पडला 4 ते 5 दिवस झाले असेल पेरणी करून, एवढं बघा हे रुजून आलेलं आहे. आणि हा एकच नाही तर पुढचा एक तरवा आहे तो बघा समोर त्या साईडला, तिथे एक तरवा आहे आणि हा एक आहे. ते एवढ्या मोठ्या शेताला लावणी करणार नाचणीची. आणि अजून 2 शेत आहेत आपल्या भाताची. तर बघा फोडची व्हिडिओ तिकडे नांगर चालू आहे. तिकडे राजा आणि बाल्याची जोडी आणि हा आमचा तिथे टोम्या. राजा आणि बाल्याची जोडी इथे नांगरते ते दरवर्षी हे बैल मेहनत करत असतात, राजा आणि बाल्या. तर बघा पूर्ण निसर्गसुद्धा हिरवागार झालेला आहे आजूबाजूला. बघा मित्रांनो पूर्ण जमीन नांगरून झालेली आहे, म्हणजे फोड जी म्हणतो आपण, जी फोडची व्हिडिओ आहे बघा. ते 2 तरवे तेवढे दिसत आहेत, जे 2 शेतं केलेले आहेत, जे तरवे केलेले आहेत ना, 2 धान्य पेरलेले ते फक्त दिसत आहेत हिरवेगार. बाकी हे बघा सगळे नांगरून झाले. बघा हे जाडे जाडे दिसतात ना ढिपळं मातीची, ती पूर्ण आता फोडून लेवल करून घ्यायची, नंतर मग त्यात ती जे रुजलंय ते लावायला मग तयार होईल. अशी व्हिडिओ होती फोडची, कोकणातल्या शेतीची व्हिडिओ. ते इथे व्हिडिओ मित्रांनो स्टॉप करूयात आणि आता नवीन व्हिडिओ येईल लवकरच लावणीची वगैरे. तर चला बघा ती नंतर.